नमस्कार प्रेक्षकांनो, या शिवमालिकेमध्ये आता नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की फायनली पारू आणि आशूचं लग्न झालेलं असतं आणि या शिवाला आईने घरात घेतलेलं नसल्यामुळे हा आशूसुद्धा घर सोडण्याचा निर्णय घेतो आणि या शिवाच्या घरी राहायला येतो. त्याचं जंगी स्वागत होतं, परंतु त्यानंतर मात्र आता राहायचं कुठं याचा प्रश्न आशूसमोर पडलेला असतो. आणि त्यानिमित्ताने हे शिवा बोलते, कशाला, आपलं गॅरेज आहे ना, तेव्हा असं कसं तुला गॅरेजमध्ये राहायला सांगू, मी तुला लग्न करून आलो, तुला सुखात ठेवायचं वचन दिलं आहे, तेव्हा अरे आपलंच गॅरेज आहे, तुझं काय माझं काय, आपलंच गॅरेज आहे. म्हणून मग हे गॅरेज ओपन करून ते थोडीफार साफसफाई करून तिथेच रात्री झोपताना दिसतं. आणि झोपल्यानंतर यांचा रोमांस वगैरे चालू असतो, गप्पा वगैरे मारत असत. परंतु आशूला या ठिकाणी सवय नसल्याने अशा ठिकाणी झोपायची तर त्याला खूप मच्छर चावत असतात. मग कसं बसं धूर वगैरे करून झोपताना दिसतं. परंतु शिवाला मात्र वाईट असतं की याला या सगळ्या गोष्टी कधी झेपल्या नाही आहे की माहिती नाही आहेत, पण नाईलाज याचा बोलताना या ठिकाणी दिसतं. परंतु हे सगळं झाले तर तुम्हाला दुसरीकडे पाहायला मिळेल की सकाळ झाली असेल, सकाळी सगळी मंडळी साफसफाई करायला आली असते. सगळ्यांना माहिती आहे गॅरेज साफसफाई करायला लागेल आपल्याला. शिवानी हे झोपले असतं, उठताना सगळे हे साफसफाई वगैरे तुम्हाला या ठिकाणी करताना दिसत. खूप छानपैकी एन्जॉयसुद्धा या ठिकाणी हे सगळे लोक करताना दिसत. परंतु इथे आशूला या गल्लीत चाळीत राहायची सवय नसल्याने तिला खूप अडचणींचा सामोरं जायला लागतं. शिवाला या आशूला कसं काय सांभाळायचं आणि आशू पण टेन्शनमध्ये असतो, बाथरूमला गेलं तरी त्याला सापडत नाही आणि शिवाला या गोष्टी तो सांगूही शकत नाही. आणि हा चंदन या दिव्याची चांगलाच माज उतरतो, चिरवतो, त्याला असे असे कामं सांगतो ना, या आयुष्यात कधी त्याने माहेर असताना कामच केलं नसेल, पण आता तिला अद्दल घडवण्यासाठी काम पाणी वगैरे भरायला लावतो, पोहे वगैरे करायला लावतो आणि आईंना आजींना सांगतो की हे सगळं मी मुद्दाम करतोय, तिचे जिरले पाहिजे. तर आई पण म्हणते त्या निमित्ताने ते काम तरी करेल, आम्हाला हातभार सुद्धा लागेल. तेव्हा हे सगळं इथे एन्जॉय करताना दिसत आणि प्रचंड हसताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि इथे तुम्हाला या ठिकाणी सकाळी यांचा रोमांच चालू असतं, सगळेजण इथे हसताना दिसत, परंतु नेहा त्या ठिकाणी आपल्याला येताना दिसते. काय चाललंय तुमचं आणि माझं घोडताना दिसत, सगळं बोलतात ह्याला बघ ना, ह्याला माहीत होतं या आशूचं लग्न झाले तरी लग्नाला होकार दिला, खूप चांगले आणि बरंच कौतुक करताना दिसत. तेव्हा तसं काही नाही आहे, मला वाटलं तुमचं काहीतरी वेगळं आहे, पण तुमचा गैरसमज दूर झाला तर मी माझा निर्णय मागे घेतला, मी खूप खुश आहे. तेव्हा या ठिकाणी जाताना जेव्हा निघते तेव्हा शिवा कॉफी वगैरे चहा वगैरे करताना दिसते, सगळेजण इथे खुश असतात. आणि शिवाच्या घरी मात्र आई खूप टेन्शनमध्ये असते, झोपही लागत नाही, नीट जेवतही नाही आणि दुसऱ्या दिवशी मग जेवणाच्या टेबलवर बसल्यानंतर काही जण त्याला भडकवतात, या सगळ्या मुलीमुळे हे सगळं झाले, मुलीने या आशूच्या आयुष्याची वाट लावली, तिच्यामुळे हा निर्णय घेतला. तेव्हा बाप बोलतो त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य आहे, आता त्याला त्याच्या आयुष्यात जगू दे. तेव्हा या सीताबाईलाच बोलती एक जण की तू काहीतरी कर त्याला इथं आणण्यासाठी, नाही तर ते पोरगे तुझ्यापासून त्याला लांब करेल. त्याच्यामुळे ही विचार करते आता मी करतोय काय. आणि मग दुसरं त्यांना कळतं की या आशूने कंपनीचे सगळे अधिकार कंपनी सोडलेले आहे, तर कंपनीत तो काम करत नाही, सगळ्यांचा त्यांनी जो काही आहे तो राजीनामा दिला. हे सगळं ऐकूनसुद्धा इथं सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आणि इथं चाळीमध्ये सगळेजण इथे शिवाला भेटण्यासाठी तिथे येताना दिसतात आणि प्रत्येकाला ज्या ज्या गोष्टी द्यायला जमतील त्या ते देताना दिसतात आणि आनंद व्यक्त करताना दिसतात की आम्हाला तुमच्यासाठी थोडं तरी करायला काय जमलं ना तर आम्ही आनंदित आहोत, खुश आहोत. आणि या सगळ्यांचं प्रेम पाहून आशू खूप खुश होताना दिसतो. तुम्ही भलेही पैशाने श्रीमंत नाही परंतु मनाने खूप श्रीमंत आहात असं तो बोलताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला चाळीतल्या लोकांना दिसतोय. आणि यानंतर मग गॅरेजची साफसफाई करून सगळ्या गोष्टी ते मॅनेज करतात. आता मला काही करून स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, नोकरी बघितली पाहिजे आणि बऱ्याच गोष्टी करायला पाहिजे असं शिवाला तो बोलतो. शिवा बोलतो एवढी काय घाई आहे, आत्ता तू आलाय, आधी व्यवस्थित सेटल हो, सगळ्या गोष्टी कशा काय आहे ते बघ, आपण नक्की प्रयत्न करूया, मी तुझी कायम साथ देईल, सुखात असो दुःखात असो कायम साथ देईल, तुला सोडून जाणार नाही. तू नक्की तुझ्या पायावर उभं राहशील आणि घरातल्यांना दाखवून देशील की तू स्वतःही काहीतरी करू शकतो, त्यांनाही तुझा गर्व वाटू लागेल असं तो बोलतो. आणि थोड्या वेळाने मग या ठिकाणी या आशूचे वडील येतात आणि बिचारा आशू तिथं कामं करत असतो आणि झाडू घेत असतो. तेव्हा त्याच्यासोबत येणाऱ्याला भावाला बिलकुल ते आवडत नाही, पटत नाही. त्याला खरंच खूप वाईट वाटतं. आपल्या शिवा राजासारखा राहणारा कधी हा कोणत्या गोष्टीला हात लावला नाही, प्रत्येक गोष्ट त्यांनी बोलल्यावर त्याच्यासमोर यायची आणि आज तो अशा हालाकीचं जीवन जगतोय, झाडू मारतोय, बरंच काही करतोय. तेव्हा हा हाक मारतो आशू, तेव्हा वडील असतात तेव्हा तो खूप बोलतो, या ना या ना बसा, थोडासा साफ करतो बसा. अरे आशू तू हे काय करतोय, हे सगळं तुला करायची गरज नाही, तू चल घरी, आम्हाला काय सांगू नको, आम्ही हे बघू शकत नाही असं ते बोलताना दिसतात. तेव्हा नाही, आता हेच माझं आयुष्य आहे, आता मी असंच जगणार, घरातून आता मी निघालो, त्या सगळ्या गोष्टी मी सोडून दिल्यात, नाही असं जगू शकत नाही. तू झाडू मारतो, आयुष्यात कधी झाडू मारला का, प्लीज आमचा ऐक, आमच्यासोबत चल. पण हा ऐकत नाही. शिवा पण तिथे येते आणि मग बोलतो आम्हाला कळलं की तू कंपनीचा राजीनामा दिला आहे, कंपनीतून सगळ्या अधिकारातून मुक्त झालाय, हे असं का करतोय, ठीक आहे ना, तुला जर घरी नाही यायचं नाही, आपण कंपनीत तरी राहा प्लीज. तेव्हा नाही, मी घर सोडलं, सगळे अधिकार सोडला, आता ते ताईला मी दाखवून देणार की मी माझ्या हिमतीवर, माझ्या पायावर उभं राहणार आहे आणि ते त्यांना दाखवून देणार. आणि यासाठी हे सगळं मला करण्याची गरज नाही, मी स्वतः नोकरी नवीन शोधल, स्वतः कष्ट करेल आणि माझ्या पायावर उभं राहून दाखवेल असं तो बोलताना दिसतो. तेव्हा ते बोलतात, अरे मग ठीक आहे ना, तुला स्वतःला सिद्ध करायचं ना, मग हे सगळं करण्याची गरज काय? आपल्या कंपनीत पण नोकरी करू शकतो आणि तू सिद्ध करू शकतो. हे सगळं करण्याची गरज आहे का? चल तू आधी आमचं ऐक. खूप प्रयत्न करतं ते समजवण्याचा, पण इथे मात्र आशू ऐकत नाही. नाही, आता हे सगळं मी मागे टाकले, मी घर काय कंपनी काय कोणताच अधिकार घेतला नाही, कोणताच गोष्टीचा उपयोग करणार नाही, आता मी सगळं सोडलं, आता मी मला स्वतःच्या कष्टाने या सगळ्या गोष्टी उभ्या करायच्यात आणि आई दाखवून द्यायचं आहे की मी पण काहीतरी करू शकतो, त्यांनाही गर्व वाटेल असं तो बरंच या ठिकाणी बोलताना दिसतो. बाप हे सगळं ऐकत असतो. आता मी शिवा एकत्र आहे, आम्ही दोघे खूप खुश आहे, जे काय पुढे जाऊ आम्ही दोघे जाऊ असं या ठिकाणी तो वडिलांना सांगताना दिसतो. वडिलांना पण आनंद होतो, ठीक आहे, तू जो काही निर्णय घेतला तो योग्य आहे, मी या निर्णयात तुझ्या सहभागी आहे, तू जे काय करतोय ना ते एकदम योग्य करतोय, मी पण आधी होतो ना असाच होतो, माझ्या हिमतीवर सगळं केलं, आता तू पण माझ्या पायावर पाय ठेवतोय, तू काळजी करू नको, तिकडं सगळं काय मी सांभाळून घेईल, तू स्वतःची काळजी घे. आणि तिथे मात्र सीताईला वाटतं की हे गेलेत म्हटल्यावर शिवाला आणतील, त्याची वाट बघत असतात, परंतु हा शिवा येत नाही, सॉरी ही आशू येत नाही. आणि ते विचारतो आशू कुठे, तेव्हा तो आला नाही, तो तिथंच राहणार, कंपनीच्या अधिकार सगळं गोष्टी सोडल्या तर तो स्वतःच्या पायावर उभं राहायचं असं म्हणतो. त्याच्यामुळे आपणही या ठिकाणी त्याला जबरदस्ती करत नाही, तो काही येणार नाही आहे, त्याची वाट बघू नको. पण याला मात्र बिचारा मुलाची खूप काळजी वाटत असते, अशा हलाखीचं जीवन जगतोय तो, आता काय करू त्याला कळत नसतं. शेवटी आईचं म्हणे ना ते काळजी करणारच. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.